पहा, आज दिप अमावस्या आहे ना, तर आमची पूजेची तयारी चालू आहे दिप अमावस्याची. सर्व दिव्यांना स्वच्छ धुवून त्याची पूजा करायची आहे. आणि ही समई आहे, ह्या समईला आम्ही सजावट केलेली आहे ब्लाऊज पिसापासून. आणि Shiwansh पण मला हेल्प करतोय पहा पूजा करण्यासाठी, त्यांनीच ही फुलांची मांडणी केली आहे. तर आमच्याकडे हराळी आणि आघाडा खूप मान आहे. आणि ह्या ज्वारीच्या लाह्या बनवलेल्या आहेत, ही अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि पहा आता चला आपण पूजा करूया. आता मी सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घेते.
लवलीना के चेहरे पे मुस्कुराहट तो है, लेकिन कॉन्फिडेंस इतना नहीं।
अशा प्रकारे सर्व दिव्यांना मी हळदी कुंकू लावून घेते. यानंतर आता हळदी कुंकू झालंय, आता ह्यानंतर फुलं वाहूयात.
आता मी काडी पेटी भरतोय.
बघा Shiwansh तोपर्यंत दिवे लावून घेतोय.
पर्सनल बेस्ट 9 मिनट 15.31 सेकंड का है। ग्रेट ब्रिटेन की एमी, कजाकिस्तान की डैसी, पोलैंड, जर्मनी, नोमी, करल, पेन और साथ में रेमंड, कुल मिला के 12 प्रतिभागी कॉन्टेस्ट करेंगे। भारत की पारुल चौधरी नीले कलर की जर्सी में आपको नजर आ रही है। और हो चुकी है इस बड़े मुकाबले की शुरुआत।
आणि यानंतर मी हराळी आणि आघाडा वाहून घेते ह्याला.
हर हीट में जो पहला फिफ्थ नंबर पर आएगा, फिफ्थ पोजीशन को अगले राउंड में फाइनल्स के लिए वो क्वालिफाई करेगा। इसीलिए ये हीट में अच्छा भागना बहुत ही इंपॉर्टेंट है। पिछले साल वर्ल्ड चैंपियनशिप जो हुआ था बुडापेस्ट में, पारुल चौधरी ने हीट में ही अपना नेशनल रिकॉर्ड तोड़ के हिस्ट्री बनाई थी।
सफर तय किया गया है, उसमें पारुल का पायदान थोड़ा सा नीचे आया है।
पहा शिवांशलाच तो दिवा लावायचा आहे, तो मला हेल्प करत आहे दिवा लावण्यासाठी.
नौवीं पोजीशन पे फिलहाल वो नजर आ रही है और 1200 मीटर की समाप्ति के बाद पारुल पहले पायदान से तेज और लवलीना दूसरे और तीसरे पायदान पर है।
यानंतर सर्व हराळी आघाडा मी वाहिलेला आहे, फुलं पण वाहिलेलं आहे.
सगळंच हे होतंय.
शिवांशला लावता येत नाही तर मी त्याला हेल्प करते, लावून देते मी.
बचाए और आखिरी लैप में पूरी एनर्जी झोंक दी।
आणि उदबत्ती वगैरे झालेली आहे लावून आपली, धूप वगैरे. यानंतर नैवेद्य हा ज्वारीच्या लाह्यांचा दाखवायचा आहे ह्या सर्व पंतांना.
मुझे तो लगता है हमें काफी अच्छे फॉर्म में भी नजर आ सकता है हमको, क्योंकि उन्होंने इस साल किया है।
शिवांशला खाली खेळायला पण बोलवतात पहा त्याचे फ्रेंड्स.
पिछले साल जो वर्ल्ड चैंपियनशिप में उनका 7th position रहा है और उनका पर्सनल बेस्ट था उस समय 9 मिनट 10.26 सेकंड्स।
हां, झालेले आहे. जय बाप्पा करा.
उधर से 8 मिनट 55 सेकंड में भागना काफी बढ़िया परफॉर्मेंस करके रखा है उन्होंने इस साल में।
अशा प्रकारे ही आमची दिप अमावस्येची पूजा झालेली आहे.
महत्वपूर्ण ये भी है कि 2020 में बहुत स्ट्रगल किया था इन्होंने, इनकी तबीयत इतनी ज्यादा सही नहीं चल रही थी, इन आउट का बहुत सामना करना पड़ा था और अब 6 मिनट 30 सेकंड की स्पीड का समय जा चुका है।
ह्याचा ज्वारीच्या ह्याचा पण प्रसाद. आणि ही आमची पूजा झालेली आहे आता दिप अमावस्येची.